गौतम बुद्ध आणि किसा गौतमीची कथा बौद्ध धर्मातील एक प्रसिद्ध आणि शिकवण देणारी कथा आहे. ही कथा जीवनातील अटळ सत्य म्हणजेच मृत्यू आणि त्यातून येणाऱ्या दुःखाबद्दल आहे. ही कथा अशी आहे. श्रावस्ती नगरीत किसा गौतमी नावाची एक स्त्री राहत होती. तिचा नुकताच विवाह झाला होता आणि तिला एक लहान गोंडस मुलगा होता, जो तिच्यासाठी सर्वस्व होता. एके दिवशी तो मुलगा अचानक आजारी पडला आणि त्याचा मृत्यू झाला. किसा गौतमीला खूप मोठा धक्का बसला. ती आपल्या मृत मुलाला घेऊन खूप रडू लागली आणि दुःखाने वेडी होऊन लोकांना विचारू लागली, कोणी आहे का जो माझ्या मुलाला पुन्हा जिवंत करू शकेल? तिचे दुःख पाहून एका माणसाने तिला गौतम बुद्धांकडे जाण्याचा सल्ला दिला. त्याने सांगितले की गौतम बुद्ध कदाचित तुझ्या मुलाला पुन्हा जिवंत करू शकतील. किसा गौतमीने लगेच आपल्या मृत मुलाला घेऊन गौतम बुद्धांचे दर्शन घेतले आणि त्यांना आपल्या मुलाला जिवंत करण्याची विनंती केली. बुद्धांनी तिची अवस्था पाहिली आणि शांतपणे म्हणाले, मी तुझ्या मुलाला नक्कीच जिवंत करेन, पण त्यासाठी मला एक गोष्ट हवी आहे. तू अशा घरातून मुठभर मोहरीचे दाणे घेऊन ये, ज्या घरात आजपर्यंत कोणाचाही मृत्यू झाला नाही. किसा गौतमीला खूप आनंद झाला. तिला वाटले की मोहरीचे दाणे आणणे खूप सोपे आहे. ती आनंदाने आपल्या मुलाला घेऊन दारोदार फिरू लागली. प्रत्येक घरात जाऊन ती विचारू लागली, तुमच्या घरात कधी कोणाचा मृत्यू झाला आहे का? जर नाही, तर मला मुठभर मोहरीचे दाणे द्या. पण तिला आश्चर्य वाटले की प्रत्येक घरातून तिला एकच उत्तर मिळत होते. कोणीतरी म्हणायचे, माझे आईवडील गेले, तर कोणी म्हणायचे, माझा भाऊ किंवा बहीण गेली. काही घरांमध्ये तर लहान मुलांचाही मृत्यू झाला होता. प्रत्येक घरातून तिला दुःखाच्या आणि मृत्यूच्याच कहाण्या ऐकायला मिळाल्या. संपूर्ण दिवसभर फिरूनही तिला असे एकही घर सापडले नाही, जिथे कधीही कोणाचा मृत्यू झाला नव्हता. संध्याकाळ झाली. किसा गौतमी थकली होती, पण तिला एक गोष्ट समजली होती. मृत्यू हे एक सार्वत्रिक आणि अटळ सत्य आहे. केवळ माझ्याच घरात नाही, तर प्रत्येक घरात दुःख आणि मृत्यूने आपले स्थान निर्माण केले आहे. ती आपल्या दुःखातून बाहेर पडली आणि शांत झाली. ती परत गौतम बुद्धांकडे गेली आणि म्हणाली, भगवंता, मला मोहरीचे दाणे मिळाले नाहीत. कारण असे एकही घर नाही, जिथे कोणाचाही मृत्यू झाला नाही. बुद्धांनी तिला उपदेश दिला की मृत्यू हे जीवनाचे एक अटळ सत्य आहे. जे जन्माला आले आहे, त्याला एक ना एक दिवस मरावेच लागते. आपल्या प्रियजनांना गमावण्याचे दुःख हे प्रत्येकाच्या वाट्याला येते. त्यामुळे या दुःखाचा स्वीकार करणे आणि त्यातून पुढे जाणे हेच खरे ज्ञान आहे. हे ऐकून किसा गौतमीला ज्ञान प्राप्त झाले. तिने आपल्या मुलाचा मृतदेह घेऊन शांतपणे अंत्यसंस्कार केले. नंतर ती बौद्ध भिक्खुणी झाली आणि तिने आपले संपूर्ण जीवन बौद्ध धर्माच्या शिकवणीसाठी समर्पित केले.